नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचा Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सात जानेवारी, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले सरकारी ए आय आधारित क्लिनिक कोठे सुरू करण्यात आलेले आहे? तर बघा, भारतातील पहिले सरकारी कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित क्लिनिक कोठे सुरू करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ग्रेटर नोएडा. भारताचे पहिले सरकारी ए आय आधारित क्लिनिक उत्तर प्रदेशातील ग्रेटर नोएडा येथे सुरू करण्यात आले आहे. हे क्लिनिक ग्रेटर नोएडा येथील गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसमध्ये कार्यरत आहे. या क्लिनिकचे ऑनलाईन उद्घाटन दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी करण्यात आलेले असून सहा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून त्याचे प्रत्यक्ष काम सुरू झालेले आहे. हे A I clinic I I T Kanpur, I I T Madras आणि I I T Lucknow यांच्या सहकार्याने विकसित करण्यात आलेले आहे. या क्लिनिकमुळे कर्करोग, हृदय, किडनी आणि यकृताच्या आजारांचे सुरुवातीच्या टप्प्यात निदान करणे शक्य होणार आहे. या ठिकाणी क्ष-किरण, अल्ट्रासाऊंड, सी टी स्कॅन आणि एम आर आय या अहवालांचे अचूक विश्लेषण करण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. या सुविधेमुळे उपचारांचा वेळ कमी होईल, तसेच डॉक्टरांना अधिक अचूक आणि प्रभावी निर्णय घेण्यास मदत होणार आहे. तर बघा, भारतातील पहिले सरकारी कृत्रिम कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित क्लिनिक उत्तर प्रदेशातील ग्रेटर नोएडा या ठिकाणी सुरू झालेले आहे. नेक्स्ट आहे, भारतीय सैन्याने कोणते वर्ष हे नेटवर्किंग आणि डेटा केंद्रिततेचे वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन हजार सव्वीस. भारतीय सैन्याने दोन हजार सव्वीस हे वर्ष नेटवर्किंग आणि डेटा केंद्रिततेचे वर्ष म्हणून घोषित केले आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश लष्करी हालचालींमध्ये डिजिटल एकत्रीकरण, रिअल टाइम डेटा शेअरिंग आणि डेटा आधारित निर्णय क्षमता वाढवणे हा असणार आहे. हे पाऊल भारतीय लष्कराच्या दोन हजार तेवीस ते दोन हजार बत्तीस या परिवर्तनाच्या दशकाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या उपक्रमामुळे युद्धभूमीवरील माहिती जलद गतीने सर्व संबंधित युनिट्सपर्यंत पोहोचेल, ज्यामुळे लष्कराची लढाऊ क्षमता आणि कार्यक्षमता अधिक बळकट होणार आहे. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या नवीन वर्षाच्या संदेशामध्ये ही घोषणा केलेली आहे. यापूर्वी भारतीय सैन्याने दोन हजार चोवीस हे वर्ष तंत्रज्ञान आत्मसात करण्याचे वर्ष म्हणून साजरे केले होते. आता दोन हजार सव्वीस हे वर्ष नेटवर्किंग आणि डेटा केंद्रिततेचे वर्ष म्हणून साजरे करणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्यात अत्यंत दुर्मिळ रंगाचा चंदन बिबट्या पहिल्यांदाच आढळला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कर्नाटक. अत्यंत दुर्मिळ रंगाचा चंदन बिबट्या कर्नाटक राज्यात पहिल्यांदाच आढळला आहे. हा बिबट्या कर्नाटकच्या विजयनगर जिल्ह्यातील जंगलात कॅमेरा ट्रॅपमध्ये कैद झालेला आहे. संजय गुब्बी आणि होलेमती नेचर फाउंडेशनने याची नोंद केलेली आहे. या बिबट्याचा रंग सामान्य बिबट्यांसारखा पिवळसर नसून तो फिक्कट गुलाबी किंवा चंदनी रंगाचा आहे. अशा प्रकारचा बिबट्या कर्नाटकात पहिल्यांदाच तर भारतात दुसऱ्यांदा आढळला आहे.
भारतात या प्रकारचा बिबट्या दुसऱ्यांदा दिसलेला आहे. यापूर्वी दोन हजार अकरामध्ये राजस्थानमधील रणकपूर इथे दिसलेला होता. शास्त्रज्ञांचे शास्त्रज्ञांच्या मते जनुकीय बदलांमुळे किंवा शरीरातील गडद रंग रंगद्रव्य कमी झाल्याने हा वैशिष्ट्यपूर्ण रंग प्राप्त होतो. बघा, आपण जे रेग्युलर बघतो बिबट्या ते पिवळ्या कलरचे असतात, तर हा जो फिकट गुलाबी किंवा चंदनासारखा जो कलर आहे हा कशामुळे तयार झालेला आहे? तर जनुकीय बदलामुळे किंवा शरीरातील गडद रंगद्रव्य कमी झाल्यामुळे. हा बिबट्या स्ट्रॉबेरी रंगाचा आहे म्हणून त्याला स्ट्रॉबेरी बिबट्या असे म्हटले जाते. कर्नाटकच्या सांस्कृतिक वारशात चंदनाला असलेले महत्त्व ओळखून वन्यजीव तज्ज्ञ डॉक्टर संजय गुब्बी आणि त्यांच्या टीमने याला चंदन बिबट्या असे नाव दिलेले आहे. जगात असे बिबटे फार क्वचितच आढळतात. यापूर्वी फक्त दक्षिण आफ्रिका आणि टांझानियामध्ये याची नोंद झालेली होती. तर आपल्या भारतामध्ये हा पहिल्यांदा, कर्नाटकमध्ये पहिल्यांदा दिसलेला हा कर्नाटकमध्ये हा पहिल्यांदाच दिसलेला आहे. यापूर्वी राजस्थानमधील रणकोर या ठिकाणी हा दिसलेला होता. याला चंदन बिबट्या असे नाव देण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने रस्त्यांच्या फलकांवर क्यू आर कोड लावणे अनिवार्य केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दिल्ली. दिल्लीच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. या नियमानुसार दिल्लीतील सर्व नवीन रोड साईन बोर्डवर किंवा चिन्हांवर क्यू आर कोड असणे अनिवार्य करण्यात आले आहे. याचा उद्देश काय आहे? तर बघा, या क्यू आर कोडद्वारे नागरिकांना रस्त्याचा निर्माता, साहित्याचा दर्जा आणि वॉरंटी याबद्दल माहिती मिळणार आहे. म्हणजे क्यू आर कोडद्वारे हा रस्ता कोणी केलेला आहे, त्या रस्त्याचा निर्माता कोण आहे, त्याचं साहित्य कसल्या प्रकारचे वापरलेले आहे, त्याचा दर्जा समजणार आहे आणि त्या रोडची वॉरं वॉरंटी कितीपर्यंत आहे, किती वर्षांची आहे, ही सर्व माहिती या क्यू आर कोडद्वारे नागरिकांना मिळणार आहे. भविष्यात याद्वारे खराब झालेल्या चिन्हांबाबत पी डब्ल्यू डी सेवा ॲपवर तक्रार करण्याची सुविधाही उपलब्ध करून दिली जाणार आहे. नेक्स्ट आहे, मेघालय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे. मेघालय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. केंद्र सरकारने एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांच्या नियुक्तीची अधिकृत अधिसूचना जारी केली. नियुक्तीपूर्वी त्या मुंबई उच्च न्यायालयातील दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वात ज्येष्ठ न्यायाधीश होत्या. त्यांनी न्यायमूर्ती सोमेन सेन यांची जागा घेतली असून सोमेन सेन यांची केरळ उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी बदली करण्यात आली आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांनी पुण्याच्या सिम्बायोसिस लॉ कॉलेजमधून कायद्याची पदवी प्राप्त केलेली आहे. नेक्स्ट आहे, दित्वाह चक्रीवादळामुळे झालेल्या आपत्तीत मदत केल्याबद्दल श्रीलंकेने कोणत्या दोन युद्धनौकांना सन्मानित केले आहे? तर बघा, दित्वाह चक्रीवादळ याने श्रीलंकेला बरेच नुकसान झालेले होते. तर या चक्रीवादळाच्या वेळी आपत्तीत मदत केल्याबद्दल तर भारतीय युद्धनौका ज्या दोन युद्धनौका होत्या त्या कोणत्या युद्धनौका होत्या ज्यांना आता नुकतेच श्रीलंकेने सन्मानित केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, I N S Vikrant आणि I N S Udaygiri.
एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी श्रीलंकेच्या नौदलाने दोन भारतीय युद्धनौकांसह आठ परदेशी जहाजांचा सन्मान केला. पंतप्रधान हरिनी अमरसूर्या यांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा पार पडला. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये श्रीलंकेला धडकलेल्या दित्वा चक्रीवादळामुळे झालेल्या आपत्तीत तातडीने मदतकार्य केल्याबद्दल श्रीलंकेने भारताच्या दोन युद्धनौकांना सन्मानित केलेले आहे. तर कोणत्या दोन युद्धनौका आहेत? I N S Vikrant आणि I N S Udaygiri. I N S Vikrant ही भारताची स्वदेशी बनावटीची विमानवाहू नौका आहे आणि I N S Udaygiri ही भारतीय नौदलाची अत्याधुनिक युद्धनौका आहे. या चक्रीवादळग्रस्त मदत करण्यासाठी भारताने ऑपरेशन सागर बंधू हे विशेष अभियान राबवलेले होते. या अंतर्गत ही मदत करण्यात आलेली आहे. या दोन्ही युद्धनौका सुरुवातीला श्रीलंकेच्या नौदलाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित इंटरनॅशनल फ्लीट रिव्ह्यू दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होण्यासाठी तिथे गेलेल्या होत्या. मात्र आपत्ती ओढवताच त्यांना तातडीने मदत करण्यासाठी तैनात करण्यात आलेले होते. नेक्स्ट आहे, मिशन मौसम अंतर्गत भारताने कोणत्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून स्वयंचलित हवामान केंद्रे विकसित केली आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, थ्री डी प्रिंटिंग तंत्रज्ञान. मिशन मौसम अंतर्गत भारतीय शास्त्रज्ञांनी थ्री डी प्रिंटिंग तंत्रज्ञानाचा वापर करून स्वयंचलित हवामान केंद्रे विकसित केली आहेत. हे देशातील पहिले स्वदेशी विकसित थ्री डी प्रिंटेड स्वयंचलित हवामान केंद्र आहे. या प्रकल्पाचे नेतृत्व पुणे येथील भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था करत आहे. ही सर्व हवामान केंद्रे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालतात, त्यामुळे ती दुर्गम भागातही सहज वापरता येतील. थ्री डी प्रिंटिंग तंत्रज्ञानामुळे उत्पादन खर्चात बचत होते, रचनात्मक लवचिकता वाढते आणि मोठ्या प्रमाणावर जलद निर्मिती शक्य होते. ही स्वयंचलित केंद्रे तापमान, आर्द्रता, वाऱ्याचा वेग आणि पर्जन्यमान यांची रिअल टाइम नोंद करून डेटा पाठवतात. या केंद्राची पहिली तुकडी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून दिल्लीमध्ये स्थापित केली जाणार आहे. त्यानंतर या उपक्रमाचा विस्तार मुंबई, कोलकाता आणि चेन्नई यासारख्या प्रमुख महानगरांमध्ये केला जाणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने आपले पहिले क्रीडा धोरण सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लडाख. लडाख केंद्रशासित प्रदेशाने आपले पहिले क्रीडा धोरण लडाख क्रीडा धोरण दोन हजार पन्नास पंचवीस सुरू केलेले आहे. या धोरणाचे अधिकृत उद्घाटन लडाखचे नायब राज्यपाल कविंदर गुप्ता यांनी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लेह या ठिकाणी केलेले आहे. धोरण कोणते आहे? लडाख क्रीडा धोरण दोन हजार पंचवीस. दोन हजार एकोणीसमध्ये जम्मू काश्मीरपासून वेगळे होऊन केंद्रशासित प्रदेश बनल्यानंतर लडाखने जाहीर केलेले हे पहिलेच स्वतंत्र क्रीडा धोरण आहे. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना सरकारी नोकऱ्यांमध्ये चार टक्के आरक्षण देण्याची तरतूद या धोरणात करण्यात आली आहे. ऑलिम्पिक पदक विजेत्यांसाठी रोख बक्षीस जाहीर करण्यात आली आहेत. यामध्ये सुवर्णपदक विजेत्यास एक कोटी रुपये, रौप्य पदक विजेत्यास पंच्याहत्तर लाख रुपये आणि कांस्य पदक विजेत्यास पन्नास लाख रुपये देण्यात येणार आहेत. क्रीडा क्षेत्रातील पायाभूत सुविधा विकास, नियोजन आणि व्यवस्थापनासाठी लडाख क्रीडा परिषद स्थापन केली जाणार आहे. या धोरणाचा मुख्य उद्देश आहे लडाखमध्ये क्रीडा संस्कृती रुजवणे, तळागाळातील खेळाडूंना प्रोत्साहन देणे आणि या प्रदेशाला स्पोर्ट्स टुरिझमचे केंद्र बनवणे.
नेक्स्ट आहे, गुजरात सरकारच्या मते कोणते मोठे शहर झोपडपट्टी मुक्त होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सुरत. गुजरात सरकारने घोषणा केली आहे की सुरत हे भारतातील पहिले मोठे झोपडपट्टीमुक्त शहर बनण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. सुरतची लोकसंख्या सत्तर ते ऐंशी लाख आहे आणि पहिल्यांदाच इतक्या मोठ्या शहराला झोपडपट्टीमुक्त करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. गेल्या दोन दशकात सुरतमधील झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकसंख्येचे प्रमाण अडतीस टक्क्यावरून पाच टक्केपर्यंत खाली आलेले आहे. पुढील पाच वर्षात गुजरातमध्ये सुमारे पाच पॉईंट पाच लाख घरे बांधण्याची योजना आहे, ज्यामुळे हे पाच टक्के जे आहे झोपडपट्टीचे प्रमाण तेही संपुष्टात येणार आहे. चंदीगडला आधीच झोपडपट्टी मुक्त घोषित करण्यात आलेले आहे, पण त्यांची लोकसंख्या फक्त दहा लाख आहे, त्यामुळे ते छोटे शहर गणण्यात येत आहे. परंतु मोठ्या शहर म्हणजे सत्तर ते ऐंशी लाख एवढी लोकसंख्या असलेले मोठे शहर हे पहिल्यांदाच कोणते शहर बनणार आहे झोपडपट्टी मुक्त? तर गुजरातमधील सुरत. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक युद्ध अनाथ दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सहा जानेवारी. दरवर्षी सहा जानेवारी रोजी जागतिक युद्ध अनाथ दिवस साजरा केला जातो. या दिवसाचा मुख्य उद्देश युद्ध आणि सशस्त्र संघर्षामुळे अनाथ झालेल्या मुलांच्या हालापेष्टांबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे. तसेच अशा मुलांच्या संरक्षण, शिक्षण आणि पुनर्वसनासाठी जागतिक पातळीवर सहानुभूती व पाठिंबा वाढवणे हाही या दिवसामागील हेतू आहे. जागतिक युद्ध अनाथ दिवसची सुरुवात S O S Enfants en Détresse या फ्रेंच संस्थेने केली होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने क्रिप्टोकरन्सी खाणकाम आणि देवाणघेवाणीला कायदेशीर मान्यता दिली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तुर्कमेनिस्तान. तुर्कमेनिस्तान देशाने क्रिप्टोकरन्सीचे खाणकाम आणि देवाणघेवाण यांना कायदेशीर मान्यता दिली आहे. तुर्कमेनिस्तानचे अध्यक्ष सेरदार बर्डीमुहमेदोव यांनी व्हर्च्युअल मालमत्ता कायदा यावर स्वाक्षरी केल्यानंतर हा निर्णय एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून अंमलात आला आहे. या निर्णयामागील मुख्य उद्देश नैसर्गिक वायूवर अवलंबून असलेली अर्थव्यवस्था विधी विविधीकृत करणे आणि परकीय गुंतवणूक आकर्षित करणे हा आहे. नव्या कायद्यानुसार क्रिप क्रिप्टोकरन्सीला नागरिक कायद्याअंतर्गत मालमत्ता म्हणून मान्यता देण्यात आली आहे. मात्र क्रिप्टोकरन्सीचा वापर देशात पेमेंटचे साधन किंवा कायदेशीर चलन म्हणून करता येणार नाही. क्रिप्टोकरन्सी एक्सचेंज आणि खाणकाम करणाऱ्या संस्थांना आता मध्यवर्ती बँकेकडून परवाना घेणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. या व्यतिरिक्त रशियाने देखील एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून क्रिप्टोकरन्सी खाणकामाला कायदेशीर मान्यता दिली असून दोन हजार पंचवीस पासून त्यावर कर आकारणी सुरू केली आहे. क्रिप्टोकरन्सी हे एक डिजिटल किंवा आभासी चलन आहे जी फक्त इंटरनेटवर अस्तित्वात आहे, ती कोणत्याही सरकार किंवा बँकेच्या नियंत्रणाखाली नाही.
नेक्स्ट आहे, ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या खेळाडूला वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, व्हीनस विल्यम्स. अमेरिकन टेनिसपटू व्हीनस विल्यम्सला ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून घोषित करण्यात आले आहे. पंचेचाळीस वर्षीय व्हीनस या स्पर्धेत सहभागी होणारी सर्वात वयस्कर महिला खेळाडू आहे. ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार सव्वीससाठी अनेक खेळाडूंना वाईल्ड कार्ड एंट्री मिळालेली आहे. ते खेळाडू कोणते आहेत बघा. व्हीनस विल्यम्स, अमेरिका, सात वेळची ग्रँड स्लॅम विजेती व्हीनस वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी या स्पर्धेत पुनरागमन करत आहे. दुसरे आहेत इमर्सन जोन्स, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाची अव्वल ज्युनियर खेळाडू महिला एकेरीसाठी निवडली गेली आहे. जेम्स डकवर्थ, ऑस्ट्रेलिया, पुरुष एकेरीमध्ये त्यांना वाईल्ड कार्ड मिळाले आहे. बू युनचाओ केते, चीन, आशिया पॅसिफिक वाईल्ड कार्ड प्ले ऑफचा विजेता म्हणून पुरुष पुरुष गटात स्थान मिळाले आहे. झरीना दियास, Kazakhstan, Asia Pacific wild card play ऑफची विजेती म्हणून महिला गटात स्थान मिळाले आहे. याशिवाय ऑस्ट्रेलियाच्या स्थानिक खेळाडूंमध्ये प्रिसिला हॉर्न, तालिया गिब्सन, रिकी हिजकिटा आणि मॅक्स पर्सेल यांनाही वाईल्ड कार्ड देण्यात आलेले आहे. ऑस्ट्रेलियन ओपन ही अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मेलबर्नमध्ये सुरू होईल. ऑस्ट्रेलियन ओपन ही ऑस्ट्रेलियातील मेलबर्न पार्कमध्ये आयोजित केली जाते. पृष्ठभाग हार्ड कोर्टवर ही खेळली जाते स्पर्धा. जानेवारी एकोणीसशे पाचमध्ये सुरुवात झाली आणि हा वर्षातील पहिला ग्रँड स्लॅम आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच भगवान बुद्धांशी संबंधित पिप्रहवाच्या पवित्र अवशेषांचे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नवी दिल्ली. भगवान बुद्धांशी संबंधित पिप्रहवाचे पवित्र अवशेषांचे भव्य आंतरराष्ट्रीय प्रदर्शन नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. हे प्रदर्शन नवी दिल्लीतील राय पिथौरा सांस्कृतिक संकुल येथे भरवण्यात आले आहे. प्रदर्शनाची संकल्पना The Light and the Lotus: Relics of the Awakened One अशी आहे. सुमारे एकशे पंचवीस वर्षानंतर भारतात परत आलेले पिप्रहवाचे पवित्र अवशेष पहिल्यांदाच सार्वजनिक दर्शनासाठी एकत्र ठेवण्यात आलेले आहेत. या अवशेषांमध्ये अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये सापडलेले मौल्यवान रत्न अवशेष तसेच इतर महत्त्वाचे पुरातत्वीय साहित्य समाविष्ट आहे. हे प्रदर्शन भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालय, नवी दिल्लीतील राष्ट्रीय संग्रहालय आणि कोलकाता येथील भारतीय संग्रहालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले आहे. हे पवित्र अवशेष जुलै दोन हजार पंचवीसमध्ये हाँगकाँगमधील लिलावातून वाचून भारतात यशस्वीपणे परत आणण्यात आले होते. पिप्रहा अवशेष हे बघा, उत्तर प्रदेशातील पिप्रहा या ठिकाणी शोधलेले आहेत. शोधवर्ष अठराशे अठ्ठ्याण्णव. ब्रिटिश अभियंता विल्यम क्लॅक्स्टन पेप्पे यांनी हे शोधलेले होते. अवशेषांचे स्वरूप बघा, अवशेषांमध्ये काय काय सापडलेले आहे तर हाडांचे तुकडे, स्फटिकाच्या पेट्या, सोन्याचे दागिने, रत्ने आणि वाळूच्या दगडाचे भांडे. हे अवशेष भगवान बुद्धांशी थेट संबंधित असलेले प्राचीन आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे अवशेष आहेत.
नेक्स्ट आहे, दुलहस्ती टप्पा दोन जलविद्युत प्रकल्प कोठे आहे, ज्याला अलीकडेच पर्यावरण मंत्रालयाने मान्यता दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जम्मू आणि काश्मीर. दुलहस्ती टप्पा दोन हा जलविद्युत प्रकल्प जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशातील किश्तवार जिल्ह्यात प्रस्तावित आहे. हा प्रकल्प चिनाब नदीवर उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पाची एकूण क्षमता असणार आहे दोनशे साठ मेगावॅट आणि यामध्ये एकशे तीस मेगावॅटचे दोन संच असतील. दुलहस्ती टप्पा दोन हा रन ऑफ the river प्रकारचा जलविद्युत प्रकल्प आहे. हा प्रकल्प अस्तित्वात असलेल्या तीनशे नव्वद मेगावॅट क्षमतेच्या दुल दुलहस्ती टप्पा एक प्रकल्पाचा विस्तार आहे. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या तज्ज्ञ मूल्यांकन समितीने डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात या प्रकल्पाला पर्यावरणीय मंजुरी दिली आहे. या प्रकल्पासाठी सुमारे तीन हजार दोनशे कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्च अपेक्षित आहे. नेक्स्ट आहे, भोरमदेव कॉरिडॉर विकास प्रकल्पाची पायाभरणी अलीकडेच कोठे करण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय पर्याय क्रमांक दोन, कबीरधाम. भोरमदेव कॉरिडॉर विकास प्रकल्पाची पायाभरणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी छत्तीसगड राज्यातील कबीरधाम जिल्ह्यात करण्यात आली. हा पा हा पायाभरणी समारंभ कबीरधाम जिल्ह्यातील ऐतिहासिक भोरमदेव धाम येथे पार पडला. छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय आणि केंद्रीय पर्यटन व संस्कृती मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांच्या हस्ते या प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात आले. हा प्रकल्प केंद्र सरकारच्या स्वदेश दर्शन टू पॉईंट झिरो या योजनेअंतर्गत विकसित केला जात आहे. सुमारे एकशे शेहेचाळीस कोटी रुपये खर्चून हा कॉरिडॉर वाराणसीतील काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या धर्तीवर उभारला जाणार आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश छत्तीसगडचे खजुराहो म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एक हजार वर्ष जुन्या भोरमदेव मंदिराच्या परिसराचा विकास करणे. या विकासांतर्गत पर्यटकांसाठी आधुनिक सुविधा, सुयोग्य पायाभूत रचना आणि पर्यटनाला चालना देण्यावर भर दिला जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.